उपवासाचे तेच ते पदार्थ खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर उपवासाचा हा चविष्ट आणि बनवायला अगदी सोपा असणारा पदार्थ नक्की ट्राय करा. हा पदार्थ धपाटे किंवा थालीपीठासारखाच आहे, बनवायलाही अगदी सोपा आहे. फार कमी जिन्नस लागतात बनवायला, पण चवीला फार मस्त लागतो. आपण नेहमीची तीच ती साबुदाणा खिचडी बनवत असतो किंवा साबुदाणा वडा बनवत असतो, त्यापेक्षाही चविष्ट हा पदार्थ लागतो. साबुदाणा खिचडी किंवा वड्यापेक्षा हा पदार्थ तुम्ही एकदा ट्राय करून बघा, नक्कीच तुम्हाला खूप आवडेल. तर यासाठी आपल्याला भिजत घातलेला साबुदाणा लागणार आहे. मी इथे जास्तीचा साबुदाणा भिजत घातलेला होता, आपल्याला एवढा वापरायचा नाही आहे. पदार्थाची चव जर तुम्हाला अजून वाढवायची असेल तर साबुदाणा तुम्ही दह्यामध्ये भिजत घालू शकता. मी इथे अर्धा कपचं मेजरमेंट घेतलेलं आहे, त्या कपनी मोजून चार कप म्हणजे दोन कप एवढा भिजत घातलेला साबुदाणा घेतलेला आहे. आता इथे मी कच्चा बटाटा एक सोलून घेतलेला आहे, हा किसून घालते आहे. यामध्ये आपण उकडलेला बटाटासुद्धा घालणार आहोत, पण कच्चा बटाटा थोड्या प्रमाणात घालायचा म्हणजे पदार्थाला चव छान येतो आणि पदार्थ खुसखुशीत बनतो. आता हा कच्चा बटाटा मी साबुदाण्यामध्ये सर्वात आधी मिसळून घेते आहे, कारण हवेशी संपर्क आला की कच्चा बटाटा काळा पडतो. आता इथे मी पाच मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे घेतलेले आहे, पण मी इथे चारच बटाटे वापरलेले होते. मला पाच बटाट्याचं प्रमाण थोडं जास्त वाटलेलं होतं. तुम्हाला जर बटाट्याचं प्रमाण वाढवायचं असेल तर तुम्ही वाढवू शकता. तुम्ही किती जणांसाठी धपाटे बनवत आहात त्यानुसार तुम्हाला इथे बटाट्याचं आणि साबुदाण्याचं प्रमाण कमी जास्त करता येईल. तसंही प्रमाण मोजून घेण्याची गरज नाही, तुम्ही इथे बटाट्याचं आणि साबुदाण्याचं प्रमाण थोडं कमी जास्त केलं तरीही चालणार आहे. बटाटे मी असे किसून घेते आहे, त्यामुळे गुठळ्या होणार नाही. तर किसलेला हा जो उकडलेला बटाटा आहे हा आपण साबुदाण्यासोबत आता मिसळून घेऊया. छान चोळून चोळून एकजीव करून घ्यायचं. यामुळे काय होतं, साबुदाण्याचं हे जे थालीपीठ आहे ना याला बाइंडिंग फार छान येते. आता थालीपीठाला तिखटपणा देण्यासाठी मी ताज्या असलेल्या हिरव्या आणि लाल मिरच्या मिक्सरला जाडसर फिरवून घेतलेल्या होत्या, त्या घालते आहे. तिखटपणा तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. शेंगदाण्याचं भुरभुरीत केलेलं कूट तीन ते चार चमचे घालते आहे. काळ्या मिरीचं केलेलं जाडसर कूट एक चमचा घालायचं. चिरलेली कोथिंबीर जर उपवासाला चालत असेल तरच घाला. एक चमचा जिरे घालायचं आहे. मध्यम आंबट असलेलं दही तीन ते चार चमचे घालायचं. साबुदाणा दह्यामध्ये भिजत घातला असेल तर यावेळी दही नाही घातलं तरीही चालेल. शेंदे लोण म्हणजे उपवासाचं मीठ एक ते दोन चमचे घालायचं. आता हे सर्व नीट चोळून चोळून एकजीव करायचं आहे. आणि जसं आपण थालीपीठासाठी किंवा धपाटे बनवण्यासाठी डो तयार करतो तशाच पद्धतीने आपल्याला डो तयार करायचा आहे. थोडा सैलसरच ठेवायचा आहे, खूप जास्त घट्ट असा मळायचा नाही. तर इथे बघू शकता डो बनवून तयार झालेला आहे. अशीच कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे, कारण आपण थापून घेणार आहोत. आता इथे मी धपाटे थापण्यासाठी कर्दळीच्या पानाचा वापर करते आहे. तुम्ही केळीचं पान वापरू शकता किंवा प्लास्टिकचा वापर केला तरीही चालणार आहे. अशा पद्धतीने तेल लावायचं म्हणजे थापत असताना हे चिकटत नाही. आता काय करायचं, एक छोट्या आकाराचा गोळा घ्यायचा आहे.
तर इथे खूप मोठ्या आकाराचे थालीपीठ थापायचे नाही आहे, पातळच थापायचे, म्हणजे दिसायलाही छान दिसतात आणि कुरकुरीतसुद्धा होतात. हाताला थोडं तेल लावून घ्यायचं आणि अशा पद्धतीने थापायचं. कडेनी जर अशा पद्धतीने चिरा जात असेल तर बाइंड करून घ्यायचं, म्हणजे जेव्हा आपण शेकू ना तेव्हा हे तुटणार नाही. नीट याला आकार द्यायचा आणि अशा पद्धतीने पातळ पातळ असं थापून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर नॉनस्टिक तवा असेल तर त्यावरही तुम्ही बनवून घेऊ शकता. कास्ट आयर्नचा तवा असेल तर त्यावर बनवा किंवा आपला नॉर्मल तवा असतो ना त्यावर सुद्धा तुम्ही बनवून घेऊ शकता. तर आता थालीपीठ बघू शकता असं मी थापून घेतलेलं आहे. तव्याला थोडं तूप लावून घ्यायचं किंवा तुम्ही तेलाचाही वापर करू शकता. तेल व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे आणि आता हे बनवलेलं जे थालीपीठ आहे हे तव्यावर घालायचं आणि अशा पद्धतीने पान काढून घ्यायचं. जिथे तुम्हाला जाड वाटत असेल तिथे असं हाताने थोडं दाबून पातळ करून घ्यायचं. कडेने थोडं तूप घालायचं आहे, म्हणजे हे छान भाजल्यानंतर खरपूस होतो आणि रंगही सुरेख येतो. मध्यम आचेवर दोन ते तीन मिनिट भाजून घ्यायचं आणि यानंतर हळूवारपणे सोडवायचं आहे, कारण आपण सुरुवातीला जेव्हा तव्यावर शेकतो ना तेव्हा हे खूप जास्त मऊ होऊन जातं, कधी कधी तुटतंसुद्धा. तुम्हाला जर कास्ट आयर्नच्या तव्यावर जमत नसेल तर तुम्ही नॉनस्टिक तव्यावर बनवलं तरीही चालणार आहे. एकदा दोन्ही बाजू शेकल्या गेल्या की मस्त क्रिस्पी होऊन जातो, नंतर तुटत नाही. सुरुवातीला परतत असताना फक्त काळजी घ्यावी लागते, बाकी वेळी नंतर छान भाजलं जातं आणि परतत असताना तुटतसुद्धा नाही, खरपूस होऊन जातं. आता वरून मी थोडं तूप लावून घेते आहे आणि दोन्ही बाजूनी मस्त खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं. दिसायला बघा काय मस्त दिसते आहे. तर या थालीपीठाची चव अगदी साबुदाणा वडा असतो ना तशीच असते, पण साबुदाणा वडा आपण डीप फ्राय करतो तितकासा पौष्टिक नसतो. बरेच जण डीप फ्राय केलेले पदार्थ खाणे टाळतात, तर त्याऐवजी तुम्ही ही थालीपीठ बनवू शकता. याची चव अगदी साबुदाणा वड्यासारखीच येते, पण त्यापेक्षाही चविष्ट लागतं आणि पौष्टिकसुद्धा आहे. दोन्ही बाजूनी मस्त तांबूस रंग येईपर्यंत मी भाजून घेतलेलं आहे. असं छान दाब देऊन याला दोन्ही बाजूनी शेकून घ्यायचं. मीडियम टू लो फ्लेमवर शेकायचं आहे, हाय फ्लेमवर शेकायचं नाही, नाहीतर आतमधून कच्चा राहू शकतो आणि वरून रंग सुरेख येईल पण आतमध्ये कच्चा राहील. तर आता असं दाब देऊन मी शेकून घेते आहे. तर इथे हे मस्त गरमागरम उपवासाचे थालीपीठ म्हणा किंवा धपाटे म्हणा तयार झालेले आहे. गोड दह्याबरोबर सुद्धा खायला छान लागतात किंवा उपवासाची चटणी जर बनवली असेल ना तर त्याबरोबर खायला सुद्धा खूप मस्त लागतात. आगळा वेगळा पदार्थ आहे, एकदा नक्की ट्राय करायला पाहिजे. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा.